उद्यासाठीची तयारी पाहू शकताय.
अरे वरून पण आली. वर्षा काय करते?
केक मारली.
मारली.
तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे.
काय सरप्राईज?
सांग बघ.
असं आमच्यात भांडणं होतात बरं का, थोडे थोडे व्हायलाच पाहिजे, ते प्रेमाचं प्रतीक आहे.
तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे.
काय सरप्राईज?
सांग बघ. Plum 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 plum.
सांगितलं.
Plum fruit. अरे बाप,
किती छान वास येतोय याचा.
काय झालंय माहितीये का, वर्षाला तेच तेच फळं खाऊन आहे ना कंटाळा आल्यासारखं वाटायला लागले,
सब फ्रुट्स तेच ते.
हा, किती छान वास यायला.
त्यामुळं अवकाडो आणलं होतं ना, आणि आज हे आणलंय. म्हणलं ते दिसलं मला, म्हणलं घेऊन यावं, बघूया तुला आवडतंय का.
हे प्लम आहे का पीच आहे?
I don't know, मला माहित नाही, पण वेगळं आहे.
प्लम प्लम.
हे काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आम्हाला. श्री इकडे स्वीट आहे का आंबट आहे का?
किती टेस्टी आहे. खूप छान आहे.
कसं आहे माहितीये का, आपण
रस खूप जास्त आहे याच्यात.
डॉक्टरांनी मेडिसिन्स वगैरे जे काही देतात ना, ते पण डोळे झाकून पैसे किती 1000-2000 लागतील आपण घालतो, पण फ्रुट्सवर ड्रायफ्रुट्सवर शक्यतो खर्च करत नाही. असा माझा अनुभव आहे बरं, की याच्यात जास्त इन्व्हेस्ट करायचं, हेल्थ खूप महत्वाची.
सगळेच खात.
आता या टायमिंगचं दूध पितोय श्री, व्हेरी गुड. <laughs> दुधाला कधी कंटाळत नाही. आणि हे जे दिसतंय ना, हे प्रयोगाचं सगळं साहित्य बरं का, दररोज वेगवेगळे एक्सपेरिमेंट काय काय.
मी त्याला बॉक्सला बनवलं, ह्या बॉक्सला.
हा बॉक्स सुद्धा हे कलर देऊन त्यानेच बनवलंय. बरंच काही हे असलं प्रकार चालू असतो आधीमध्ये. <laughs> आणि हा हो, आणि इकडे बघा वर्षा काय करते,
आणि माझ्या त्या डीसी मोटर आहेत ना, त्याच्यातले सगळे मॅग्नेट आहेत.
केक मारली.
मारली. <laughs> श्री आज तुझा आवाज ऐकला सगळ्यात जास्त किक मारत ते.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर कालचा ब्लॉग जर तुम्ही पाहिला असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल, मे बी त्यालाच हे पुढे मी अटॅच करेन. जर ब्लॉग छोटा झाला असेल तर मोठा झाला असेल तर कालच मी तो एंड केलेला असेल, तर मला माहिती नाही अजून तो आलाय की नाही, ते तुम्ही पाहिला की नाही. पाहिला नसेल तर तो पण जाऊन पहा. काल आम्ही गेलो होतो हॉस्पिटलमध्ये, कारण बाळाची हालचाल कमी जाणवत होती म्हणून. आणि आज सकाळपासून परत आणखी पूर्ववत हालचाल सुरू झाली आहे.
हो.
आत्ता पण किक मारली.
<laughs>
<laughs> आणि चला आता मी नारळ पाणी पिते. आणि डॉक्टरांनी सांगितलं होतं की आज एक sonography आहे म्हणून, पण यांना यायला बराच उशीर झाला. म्हणजे तरी आम्हाला 1:30ला जायचं होतं sonography सेंटरवर, पण आता 6 वाजत आले जवळपास.
हो, परंतु उशीर आलो.
तर आता आम्ही एवढं नारळ पाणी मी पिते, श्रीताचं दूध घेईल आणि त्यानंतर मग आम्ही निघू sonography करण्यासाठी. होप की ते दादा असावेत sonography सेंटरवाले. कॉल केला पण कॉल लागत नाहीये. अजून एकदा ट्राय करतो. दुसरं काही नाही, दगदग वाटते की जायचं आणि तिथं ते नसतील तर असं, त्यामुळे एकदा कॉल करायला पाहिजे.
हो ना, डॉक्टर आहेत का नाही ते
अजून एकदा दोनदा ट्राय करतो, नाही रिसीव्ह केला तर शेवटी आज जाणं भागच आहे. त्यांनी सांगितलं की कंपल्सरी आजची sonography आहे, करूनच घ्या.
हा
आणि मग रिपोर्ट्स आज जर मॅम नसतील, कारण की या टायमिंगपर्यंत मॅम कधीच नसतात, 5ला जातात, तर उद्या रिपोर्ट्स मॅमला दाखवू, पण अगोदर sonography करून घेणं गरजेचं आहे.
हा, तर उद्या आम्ही रिपोर्ट दाखवू.
सो चला मी नारळ पाणी पिते, श्रीताचं दूध पेईल.
पाणी गोड आहे, बरं झालं. <laughs> ते काय असते, थोडंसं मलई बनलेलं वगैरे गोड लागतंय आणि नुसतं पाण्याचं बनलं ना तर थोडंसं जरा सपक असतं ते.
तर आलोय आम्ही आता sonography सेंटरच्या इथे आणि होप की ते उघडं आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आम्ही कॉल करूनच आलोय आणि आता गर्दी पण नाही आहे, तर अगोदर दाखवून घेतो.
हा
आणि मी तर एक्सायटेड आहेच, ऑब्विस आहे.
हो ना,
हे आणि श्री किती आहेत आता ते त्यांचं ते सांगतील.
एक ते सहा शब्दात सांगू शकत नाही, परंतु जी कालची भीती आहे ना ते कमी झालेली आहे 50-60% आहे की नाही. आता sonography केल्यानंतर मग आणखी क्लिअर होईल पण व्यवस्थित.
सातव्यातली आहे sonography.
हो
त्या काउंट असतात वीक, एवढे वीक 30 30, हा ते जे वीक आहेत ना त्या वीकमध्ये आता आपण आणखी बसतोय, त्यामुळे ते काय म्हटले तर सातव्यातली जी आहे ना तर ती करून घेऊ शकतोय आपण.
हा, तेवढ्या आठवड्याचे. हम्म. हो
मध्ये कधी जायचं आपण?
नंबर आहे, नंबर आहे.
आपला शेवटचा आहे, आपला शेवटचा आहे.
आपण लास्टला आलोय ना. बघितलंस का?
खूप छान होतं.
चला निघालो.
मेथी कशी?
10 रुपये घेऊया, छोटी आहे पीठ.
हो, एक बस परत daily घेतात ते का परत. पोळी चांगली लागते का नाही बरं इथली?
ही पण छान लागते आणि ती पण छान लागते.
कॅरी बॅग द्या ना.
आता घरी निघालोय आम्ही.
चला. मेथी बघ ना.
होय, पण पेंडी छोटी आहे ना 10ला,
हो, पण कवळी एकदम मेथी किती छान.
म्हणूनच मला आताच निवडून ठेवायला पाहिजे, म्हणजे उद्या बनवता येते.
हा, फ्रेश आहे, ताजी आहे.
उद्या टेस्ट खूप छान लागते, परवा वगैरे वेगळीच लागते मग
हा ना, ते ताजी ताजी वेगळी. आणि असं जरी खाल्लं ना असे पानं तोडून खूप छान लागते.
तोंडी लावायला. श्री शिकतोय आमचा ब्लॉग काढायला. पप्पांनी त्याला म्हटलं तू शिकायचंस एमर्जन्सीला,
पूर्ण इन्सर्ट कर व्यवस्थित आतमध्ये. आणखी
त्याला आणखी प्रॅक्टिस करायची.
काय बनवते दादा
आता होय
माझ्यासाठी स्पेशल चहा, अद्रकवाला चाय.
चहा, कारण ना एक तर थोडा छोटा पाऊस होता, त्याच्यामध्ये भुरभुर तर होती पण थंडी पण होती.
<laughs> थंडी होती थोडी.
मग ह्यांचं होतं की थोडासा चहा पाहिजे गेल्या गेल्या, म्हणलं गेल्या गेल्या कडक चहा बनवतात अद्रक टाकून.
हो हो, आणि ऍक्च्युली कसं आहे, <laughs> पाऊस होता आणि त्यामुळे वेगळंच असतं बा, पावसामध्ये चहा जास्त प्यावा असा वाटतो. आणि सकाळी बी लवकर मी 4 वाजता जातो, त्यामुळे सकाळी पण मी तिथं ऑफिसला चहा घेतो. असं आमच्यात भांडणं होतात बरं का, थोडे थोडे व्हायलाच पाहिजे, ते प्रेमाचं प्रतीक आहे. <laughs> तर आता मी चहा घेणार आहे मस्त. आणि वर्षा तिचं काय असेल ते प्रोटीन आणि दूध आणि काय ते तसे प्रकार चालू असतात ते.
प्रोटीन शेक. शेक नाही मी असं काही बनवत, मी असंच मिक्स करून पिते. पण बऱ्याच जणी कमेंटमध्ये म्हणलंय की ते थोडंसं शेक बनवलं ना, म्हणजे मिक्सरला फिरवलं तर त्याच्यात ते गाठी वगैरे राहत नाहीत आणि छान ते ब्लेंड होतं, असं बऱ्याच जणी म्हटलं. पण मला तेवढं नाही करणं होत. आणि हे फ्री असते तर गोष्ट वेगळी.
हो, आणि काय होतं आज ऍक्च्युली दुपारी तरी कमीत कमी हे जाणं गरजेचं होतं sonography करायला, आणि ते रिपोर्ट मॅडमला दाखवायचे होते, परंतु मी यायलाच खूप उशीर आलो, वेळच मिळाला नाही.
लेट झाला खूप आपल्याला, पण आता रिपोर्ट उद्यावर गेले.
बघूया आता उद्या जरी लवकर आलो तर मग जाऊ आपण.
बरं ते बरंच ते sonography तरी आज झाली.
हा हा, तेच ना,
काल दवाखाना झाला, आज sonography झाली, आता उद्या रिपोर्ट्स दाखवायचे आणि मग त्यानुसार मॅम सांगणार काय ते.
रिपोर्ट दाखवेल. हा, तर चला आता चहा घेतो, मस्त तयार केलाय.
नंतर परत स्वयंपाक बनवायचा आपला रेग्युलरचा, काय जास्त नाही कारण म्हणजे एवढं काय आता मी वरण भात वगैरे बनवणार नाही, भाकरी टाकणार आहे आणि किंवा मग बटाट्याची भाजी, असं चाललंय.
हा
बघू आता काय होतं ते.
चला आता चहा घेतो मस्त, या तुम्ही पण चहा घ्यायला.
आणि भाजी खूप छान आणली आता ती पण निवडायची आहे, कारण उद्या बनवायची मला भाकरी आणि मेथीची भाजी डाळ टाकून हिरवी मिरची घालून एक नंबर होते उद्या खायची.
<laughs> हो. हो, माउथ वॉटरिंग.
का आता बनवू का उद्या?
<laughs> नाही, उद्या उद्या.
उद्या करेल, आता निवडून ठेवते.
चला. हो, चहा घेतो आता मी, आणि तुम्ही पण या चहा घ्यायला.
करायलाच
marathi पप्पा.
हा, उजळणी 3 बर का, कविता 1.
3 कविता 1 व 5 2. नाशिकचे द्राक्ष गोडच गोड, वसईचे केळांचा मोठा मान, केळीचं शिकरण लागतं छान.
तर किचनमध्ये माझं काहीतरी काम सुरू होतं. इकडे हे अभ्यास घेत आहेत श्रीचा आणि बऱ्यापैकी तो छान आता रीडिंग करतो मराठीचं. भाजी पण घेऊन आलो आणि त्या अगोदर जेव्हा हे ड्युटीहून आले ना, तर त्यावेळी काही फळं घेऊन आलेले. नारळ पाणी तर तुम्ही पाहिलंच आहे आणि daily एक तरी नारळ पाणी तर खूप गरजेचं आहे, कारण मध्ये थोडासा माझा गॅप झाला, लांब जाण्यात होते तेव्हा तिथं अवेलेबलच झालं नाही. डोरळ्यात होते तेव्हा daily अवेलेबल, म्हणजे गावातच आमच्या तिथे भरपूर सारी नारळाची झाडं होती, त्यामुळे मग दारातलं संपलं की मग परत आमच्या शेजारी एका ठिकाणी होतं तिथून विकत आणले आणि खूप कमी दरामध्ये गावाकडे ते अवेलेबल झाले. पण लांब लांब जाण्याला असताना थोडा गॅप झाला, तर मग ते हालचाल कमी जाणवत होती ना, त्याविषयी पण आम्ही थोडंसं सर्च केलं, डॉक्टरांना विचारलं तर ते म्हटलं की नारळ पाण्याचा इंटेक वाढवा ह्या पुढच्या महिन्यांसाठी तरी ते खूप गरजेचं आहे.
हो, दररोज एक तरी नारळ पाणी आणि कमीत कमी 2 फ्रुट्स तरी खावा.
कोणतेही 2 फ्रुट्स सीझनेबल, असं काही नाही की हेच आणि तेच.
हा.
तर त्यामुळे बऱ्यापैकी हे आणतायत आणि आज थोडंसं डिफरंट म्हणून त्यांनी आणलंय. मागच्या वेळेस तुम्ही पाहिलं असेल तर याच्यामध्ये रेड कलरवाले होते. खरं तर हे खजूर आहे ना त्याचा आहे, म्हणजे पाडाचे खजूर म्हणू शकतो आपण.
<laughs>
तर त्याचा कलर येलो आहे, स्वीटनेस खूप छान आहे याची, लालपेक्षा सुद्धा हे जास्त गोड आहे.
हो, आणि घसा पण धरत नाही हा.
हां, आणि त्यासोबतच हे पण आणले. तुम्ही मगाशी मे बी पाहिलं पण असेल, श्रीने खायला स्टार्ट केलं होतं. तर हे प्लम आहे असं मी सर्च केलं तेव्हा मला माहिती झालं. मी कधीच या अगोदर हे टेस्ट केलेलं नाही आहे, आज फर्स्ट टाइम करणार आहे. तर हे स्वच्छ धुवून घेते मी. विनेगर असेल ना तर त्याच्याने जास्त बरं पडतं. म्हणजे हे धुतल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि व्हाईट विनेगर त्याच्यामध्ये ते जर टाकलं तर जे काही पेस्टिसाइड्स वगैरे असतात फवारणी केलेलं असं म्हणतात. सो मी आता सध्या माझ्याकडे जे अवेलेबल आहे त्याच्यानेच हे क्लीन करते. हे बघा असे आहेत. आणि ह्याचं दुसरं आणखी एक नाव मी सर्च केलं त्यावेळी मला माहिती झालं की ह्याला आलू बुखारे असं पण म्हणतात म्हणून. मराठीतलं मला काय याचं नाव माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की खरंच हे प्लमच आहे की वेगळं कुठलं फ्रूट आहे ते. तसं तर सीझनेबल फळं आहेत तीच खाल्ली पाहिजे, पण डॉक्टरांचं म्हणणं असं होतं की हे खूप जास्त एनर्जी बूस्टर आहे, अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात आहेत, रक्ताभिसरणासाठी पण चांगलं आहे, त्यामुळे हे घेऊन आले. अदरवाईज आपली जी काही फळं आहेत तर ती सुद्धा घेतली तरी इनफ आहे.
हो.
चला मी धुवून घेते, मग भेटू. तर श्रीचं म्हणणं असं आहे की जे असं थोडंसं दबतंय ना ते खा, घट्टवालं खाऊ,
आणि पाणीवालं ज्याच्यात जास्त पाणी असते ते, हा ते हेल्दी असते ते खूप छान वाजतं बघ किती छान.
ज्युसी हे आहे मग ते बघू बरं का. या आधी
कारण काय माहित आहे का, माझं आणण्याचं एक तर डॉक्टरांनी पण बोललेले.
हे बघा किती ज्युसी आहे, आई शपथ.
बघ म्हणलं किती छान.
स्वीट स्वीट
<laughs>
डिफरंट टेस्ट आहे.
हो, आणि बघा कुणी जनरल आपण जरी असेल ना, आता हिचा एक विषय आहे की pregnancy चा, परंतु कुणी आहे ना एकच फळ आहे ना खाऊन खाऊन आहे ना म्हणजे ही होतं एकदम किसनल्यासारखं होतं आहे की नाही. त्यामुळं थोडंसं चेंज म्हणून एका दिवशी पेरू, एका दिवशी ॲपल, एका दिवशी मोसंबी, संत्रा, असे वेगवेगळे घेऊन येतोय मी अशामध्ये.
जास्त क्वांटिटी आणत नाही आम्ही,
हा, थोडं थोडं, कारण जास्त असेल तर वाटोळ पण होतात ते.
थोडं थोडं.
त्या हा हा.
केळी कॉन्स्टंट आहे, श्रीला पण आवडते म्हणून.
आणि केळी त्यातली बी म्हणजे जवारी नाहीतर इलायची आहे की नाही.
छान आहे टेस्ट वाईज, तुम्ही पण नक्की ट्राय करा. तुम्ही कधी खाल्लं असेल तर मला सांगायचं एक्झॅक्ट काय नाव आहे ते. ओके,
आणि त्याचे बेनिफिट्स काय असेल माहीत असेल तर कळवा.
मी गुगल केलं, मला बऱ्यापैकी गोष्टी समजल्या याच्याविषयी. ह्याच्यात व्हिटॅमिन सी पण भरपूर प्रमाणात असतं.
ह्याला डोराळ्यात काय म्हणतात सांगू? ह्याला डोराळ्यात आहे ना का ऍपलला मराठीत सफरचंद, काळ सफरचंद म्हणतात.
नाही बाळ, हे आलू बुखारा आहे म्हणून, प्लम.
<laughs> हा, नाव वर्षाचं झालंय आणि आम्ही जास्त चान्स मारतोय.
असं काय नाही, सगळ्यांनी खाल्लं पाहिजे हा ना रे श्री?
हेल्दी असते.
पण जास्त तुला गरज आहे ना.
बर,
तर सकाळी मी जाताना सगळे आहे ना आवर्जून आहे ना 2 फळं मी बॅगमध्ये टाकतो. <laughs> आणि खजूर असतील ना ते पण घेऊन जातो.
पुन्हा ते बी आपण लावू,
मग आम्ही मित्र वगैरे शेअर करून खातो.
त्याची बी अशी बी आहे आणि श्री म्हणतोय की हे ठेव, आपण हे लावू.
म्हणजे आपण ते लावलेलं ना ते.
तर भाजी निवडायची आहे मला, ही मगाशी आणलेली. आणि तुम्हाला इथे एक गोष्ट दाखवते, उद्यासाठीची तयारी तर पाहू शकताय.
अरे वरून पण आले की.
हे मी घरच्या घरीच शक्यतो मोड आणते, शक्यतो म्हणण्यापेक्षा 99% मी घरीच आणते, पण एखाद्या वेळी कधी हा तर आल्या आल्या आम्ही विकतच आणलं होतं, कारण स्त्रीला टिफिनला द्यायला काही नव्हतं म्हणून.
हा, कधीतरी एमर्जन्सी असेल.
2 1.
हे बघा,
किती छान आलेत बघा मोड.
अंदर.
आणखी उद्या सकाळी खूप जास्त येतील आहे की नाही?
हेच की, हे बघा.
हो.
आणि हे ह्याच्यात ठेवलं होतं मी झाकून या इथं वाटाणे. म्हणजे हे आपल्याला असं पण मसाले भात करायचा असेल किंवा पनीर,
हा, आणि असं पण खाल्लं तर खूप छान आहे.
मटर पनीर करायचं असेल किंवा मग हे आता एक दिवशी मी हरभरे असतात ना, तर ते हे करते. एक दिवशी वाटाणे, एक दिवशी मोड मटकी आणि एखाद्या दिवशी पोहे, एक दिवशी उपीट, असे 5 दिवस जातात.
मटकी,
मग एखाद्या दिवशी सँडविच.
आणि बोर पण होत नाही <laughs> आणि हेल्दी पण आहे.
हा, बोर पण होत नाही आणि हेल्दी पण आहे. किती सुंदर
आणि हे ग्रीन पीस जर आपण घ्यायला गेलो ना तर खूप महाग मिळतात, त्यापेक्षा ही असं वाटाणे आणून भिजू घातले ना तर बघा किती छान वाटतंय.
लाईट गेली आता, तर चला मी भाजी निवडायला घेते.
<laughs> बघा इकडे पोराचा अभ्यास चालू आहे आणि इकडे वर्षा काय करते?
कोण
भाजी निवडत निवडत त्याचा अभ्यास घेते.
म्हणजे सकाळी लवकर का
सकाळी लागते. आणि ह्या गोष्टी सगळ्या आई करायची पूर्वी, मला काहीच गरज पडायची नाही.
<laughs>
म्हणजे लसूण सोलणं.
आणि एक कधी कधी मी पहिल्या दिवशी मी असं सगळंच केलेलं का नाही,
मला इकडं आलो ना आम्ही त्या
<laughs>
हे पूर्ण भाजी केलेली.
दिवशी आणले. हो, ती शेपूची
शेपूची होती.
किती उशीर, हा किती उशीर लागला.
शेपूची. हो, मला श्री
हवडा हवडा भाजीची एवढीच भाजी झाली.
तसंच होतं शिजवल्यास,
कसं बरं मॅजिक कसं होतं
<laughs>
तसंच होत असते.
तुझ्यासोबत?
चला करा कम्प्लीट.
आता जादूची भाजी होती.
कुठपर्यंत आले, कुठपर्यंत आले बाळाचं बघू.
लास्ट.
हां, कौन माता पीटते रह गया.
कोण मा
हँडरायटिंग छान येईल बाळा तुझी.
ता
श्रीची हँडरायटिंग छान आहे, फक्त स्पीडचा इश्यू आहे जरा.
<laughs> मागचा जो काही एक आठवड्यामध्ये त्याचा मिस झालेला आहे ना सिलेबस,
ते आम्ही घरी दररोज 2-2 तास घेतोय आणि
रहा.
होय, त्यामुळे ती पण चिंता करायची गरज नाही, कारण जूनला बरेचसे ऍडमिशन होतात, त्यामुळे कसं एप्रिलमध्ये शिकवलेलं आहे ऑलरेडी श्रीला, तेच डबल घेतलेलं आहे त्यांनी.
हो, पण तरी पण ना म्हणजे आपल्याकडनं हे व्हायला नको म्हणून घेतोय आम्ही, कारण ह्यांना जसा वेळ मिळतोय तसं हे घेतात 2 तास,
हो ना.
ह्याचा आन्सर,
मला वेळ मिळेल तसं मी घेत असते.
माझा आन्सर बरोबर आहे का सांग?
आणि शिवाय ट्युशनमध्ये पण जातोय तो, ते
सी
हो.
पण घेत.
या.
तर थोडा वेळ यांनी अभ्यास घेतला. त्यानंतर मग मी माझं थोडंसं किचनमधलं आवरलं की भाजी निवडताना पण थोडा वेळ घेतला आणि तो मनाने पण बऱ्यापैकी आता करतोय.
माता पीटते रह गए, बरोबर. आणि इथं पूर्णविराम हिंदीमधला असा असतो,
हा
करेक्ट. आणि मराठीमध्ये कसा असतो फुल स्टॉप, एक डॉट
हा डॉट इंग्लिशमध्ये पण डॉट आणि हिंदीमध्ये लाईन.
हिंदीमध्ये. हां,
हा.
चला पुढे.
लास्ट आला. गिलहरी क्या कर रही थी?
Very good.
<laughs>
<laughs> गिलहरी म्हणजे इंग्लिशमध्ये
क्या इंग्लिशमध्ये स्क्विरल.
स्क्वेरल.
बरोबर आहे ना?
आणि मराठीत?
मराठीत खारुताई.
करेक्ट. <laughs> छान छान. बाळा, गिलहरीची पहिली वेलांटी आहे, तू दुसरी दिलेली आहे. तर चला आता मी भाजी पण निवडून घेते, सोबत सोबत श्रीचा थोडासा अभ्यास घेते, त्यानंतर मग रात्रीचा स्वयंपाक. आणि जास्त काही नाही आहे स्वयंपाकात, जसं तुम्हाला सांगितलं भाकरी टाकणार आहे मी मस्त, आणि भात आहे सकाळचा थोडासा.
गिलहरी
शिवाय आत्ता बटाट्याची भाजी बनवणार आहे, रस्सा भाजी काला करून खायला, आणि शिवाय दूध पण आहे.
क्या कर
तर या नोटवरच आजचा हा ब्लॉग मी इथेच थांबवते.
रही थी?
तर चला, कसा वाटला आजचा ब्लॉग तर कमेंट बॉक्समध्ये सांगा.
वो
होप तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
चल
मी भेटते तुम्हाला लवकरच.
कू
बरं, सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर पण हिट करा बरं का, त्याच्यामुळे काय होतंय आपल्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळतं.
कर
आणि तुम्ही लाईक केलं तर 10 जणांपर्यंत आपला व्हिडिओ यूट्यूब रिकमेंड करतं, त्यासाठी लाईक करा.
रही थी.
सो चला, भेटते मी तुम्हाला लवकरच उद्याच्याच
हे बघ, बरोबर आहे ना?
गिलहरी. हां, चला भेटते मी तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.
शिवराय.